श्री भगवान परशुरामांचं अधिष्ठान असणाऱ्या तीर्थक्षेत्र नाडे, तालुका पाटण येथून प्रथमच वर्षी हरिभक्तपरायण शंकर महाराज नाडेकर यांनी आपला दिंडी सोहळा पंढरपूरच्या दिशेने निर्माण करून त्याची वाटचाल चालू केलेली आहे. ते आपलं मनोगत व्यक्त करतायत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनेलवर.
पहिलंच वर्ष आमच्या दिंडी सोहळ्याचं वाटचाल करत करत त्या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला सर्वजण आम्ही चाललेलो आहे. खरोखर पाहायला गेलं तर यावर्षी पहिला दिंडी सोहळा आहे आणि खरोखर आमच्या गावातून पालखी सोहळा निघाल्यानंतर अतिशय आनंदामध्ये सर्व वारकरी ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने ठिकाणी प्रवास करत आहेत. अतिशय आनंद, टाळ वेगळ्याच्या गजरामध्ये ठिकाणी भजन करत, नाचत गात, ज्याप्रमाणे तुकोबाराय म्हणतात, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळी असू कधी येईल विसावा, या पद्धतीने सर्व वारकरी तल्लीन होऊन त्या ठिकाणी पाठीमागचा घरचा कसलाही विचार न करता त्या ठिकाणी पंढरीची वाटचाल सुरू करत आहेत, चालत आहेत. ठिकाणी सर्वांना ठिकाणी ओढ लागल्या भगवंताच्या दर्शनाची. पण दर्शनाची ओढ असताना पाठीमागं कुणी सुद्धा पूर्ण पाहत नाही, पाठीमागं कसं चाललंय. तसं पाहायला गेलं तर आम्ही पाटण तालुक्यातील दिंडी आणि पाटण तालुका म्हटलं तर पावसाळीग्रस्त जास्त. आम्ही पुढं आलोय, पाठीमागं भरपूर असा ठिकाणी पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यामुळे प्रत्येकाला चिंता आहे, कारण ज्यावेळेला दिंडी सोहळा निघायचा त्यावेळेला सुद्धा पाऊस होता. आणि एक भगवंताचा चमत्कार आमच्या दिंडीचा जर सांगायचं गेलं तर आठवडाभर धो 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 असा पाऊस होता आणि पाऊस असताना ठिकाणी आमचं प्रस्थान होईल का नाही आम्हाला टेन्शन होतं. पण सहज त्या ठिकाणी हो त्या दिवशी एकही दिवस एकही थेंब त्या ठिकाणी पावसाचा पडला नाही. हे ठिकाणी भगवान परशुरामची आमच्या दिंडीवर असल्या ठिकाणी कृपादृष्टी आहे आणि असंच ठिकाणी भगवंतांना आमच्यावर कृपादृष्टी ठेवावी आणि हा दिंडी सोहळा ठिकाणी पंढरपूरपर्यंत सुखरूप पोहोचावा हीच ठिकाणी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आज ज्यांच्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण मुलाखत माझी घेतली.
आपण पाटण तालुक्यातील युवा कीर्तनकार आहात, तुम्ही युवकांना काय संदेश द्याल?
खरोखर पाहायला गेलं तर दिंडी सोहळा हा एक आदर्श सोहळा म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गणला जातो. आणि एक अभिमानाची गोष्ट जर सांगायला गेलं तर माझ्या दिंडीमध्ये ठिकाणी सर्व युवकच आहेत दिसत आहेत. आणि पाहायला गेलं तर आमचे जे सर्वात दिंडीचा महत्वाचा भाग म्हणलं तर त्या ठिकाणी पताका, आणि तुमचे पताकाचे भार म्हणलं जसं गेलं त्याप्रमाणे बघितलं तर सर्व आमचे तरुण मंडळ त्या ठिकाणी पताका धारक आहेत. त्यामुळं जसं म्हणलंय तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, त्या पद्धतीने त्या ठिकाणी आमची युवा सेना ठिकाणी दिंडीमध्ये चालत्या आणि त्या युवा सेनेमध्ये ठिकाणी कधीही कंटाळा नाही, पताका घेतात आणि सहज त्या ठिकाणी ते चालतात. ही अभिमानाची गोष्ट आहे. आज तरुण त्या ठिकाणी व्यसनाच्या आहारी भरकटलेला आहे, तरी सुद्धा एक अभिमानाच आमच्या गावाची गोष्ट तुम्हाला सांगू शकतो की आज माझा ठिकाणी युवक, माझ्या गावातील युवक खांद्यावर पताका घेऊन त्या ठिकाणी पंढरीची वाटचाल करतो. जो खांद्यावर पताका घेऊन वाटचाल करतो ना, तो कधी सुद्धा ठिकाणी आयुष्यामध्ये पाठीमागे पडत नाही. ही या पताकामध्ये ठिकाणी ताकद आहे.
धन्यवाद महाराज, आपण युवकांसाठी आणि भावी पिढीसाठी खूप मोलाचा संदेश दिलात. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
बाई ग जीव वेडा मला, काय करू बाई ग जीव वेडा मला, सावळा मुरलीवाला आडवा आला.
पाटण तालुक्यातून अनेक दिंड्या पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. आता जवळच एक 2-3 दिवसामध्ये त्या सर्व पंढरपूरला पोचतील. विठ्ठुरायाचं दर्शन घेऊन आपल्या नामाचा जयघोष पंढरपूर नगरीमध्ये निश्चितच घुमवतील यात शंका नाही. आपण हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. अध्यात्म, साहित्य आणि संस्कृतीचं जतन करणारा हा एकमेव चॅनल. आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.